चौकाराने मात्र श्री गणेशा झालाय. आणखीन एक मोठा प्रहार, परंतु यावेळेला काव कॉर्नर रिजन मध्ये टिपलाय झेल आणि फलंदाज माघारी येताना पाहायला मिळतोय. दोन्ही टीमच्या कॅप्टनना विनंती असेल की आपला ट्वेल्थ मॅन आमच्यापर्यंत पाठवा. दोन्ही टीम्स विनंती असेल ट्वेल्थ मॅन पाठवा. बॅटिंग करणारी टीम आणि फिल्डिंग करणारी टीम विनंती असेल की खेळाडूंची नावं आमच्यापर्यंत येणं खूप गरजेचं आहे.
अरे कोण नाही इथं, मग कोण करणार?
बॅटिंग करणारी टीम प्लीज आपला विनंती असेल की आपला ट्वेल्थ मॅन आमच्यापर्यंत पाठवा. फिल्डिंग करणारी टीम गोलंदाजाचं नाव आमच्यापर्यंत येऊ द्या, विनंती असेल. अजय आहे.
दुसरी
पॉवर प्लेच्या षटकामध्ये पहिल्याच बॉलवरती चौकार आला, त्यानंतर मात्र त्यांनी विकेट्स मिळवले. नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय अमित. हा बॉल सुरेख आहे, टप्पा पडल्यानंतर खूप वेगाने बॉल ट्रॅव्हल झाला, विकेट किपर यांच्या हातामध्ये विसावला. तीन षटकांचा सामना आहे, परंतु हा बॉल पंचांनी कळवलाय की वाईड बॉलचा इशारा आहे.
दुसऱ्या बॉलला गेले ना.
क्लीन बॉल, यष्ट्या उद्ध्वस्त, अगदी फर्निचर डिस्टर आणि इथे फर्निचर मात्र तोडून टाकलंय अजय या नावाने. आणखीन एक फलंदाज बाद होतोय तो म्हणजे अमित. पॉवर प्लेचं षटक कसं हाताळावं हे मात्र दाखवून दिलंय अजयने आणि अजयचा बोलबाला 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 इथे सातत्यपूर्वक पाहायला मिळतोय. चला बॅट्समन थोडंसं धावत चला, विनंती असेल वेळ जास्तीचा घेऊ नका.
नाव काय हे काय?
खऱ्या अर्थानं मत्रेवाडी टीम बॅटिंग करते. आतापर्यंत पॉवर प्लेच्या षटकामध्ये दोन विकेट्स त्यांनी गमावलेले आहेत आणि श्री निनाई देवी स्पोर्ट चरण या टीमच्या गोलंदाजांनी मात्र प्रभावित केलंय. अजयने काय बॉलिंग केले पॉवर प्लेच्या षटकामध्ये, अक्षरशः प्रतिस्पर्धी संघाला मात्र परतीचे इशारे दिलेले आहेत आणि चांगली मॅच पाहायला मिळेल. चला मॅच थोडीशी ऑन करा, अजून मॅचेस आपल्याला खेळवायचे आहेत, विनंती असेल थोडीशी घाई करा.
किती बॉल झाले, काय झालं काय?
हाई बॉल सुरेख आहे, टप्पा पडल्यानंतर बॉल थोडासा खाली राहिला आहे. फलंदाजाला पूर्णपणे या बॉलने बीट केलं आणि विकेट किपर यांच्या हातामध्ये विसवला आलेला आहे तो डॉट बॉल. चांगली बॉलिंग मी म्हणेन आतापर्यंत केले.
आणि
इथे मात्र आणखीन एक क्लीन बोल्ड, यष्ट्या उद्ध्वस्त. यावेळेला पुढची दार. यस, अगदी दांडी इथे पडलेली आहे, परंतु बॉलचा वेग इतका होता की मात्र दांडी तिथे मात्र खाली पडली गेली, परंतु पंचांचा कॉल आहे की हा वाईड बॉल आहे. थोडस काहीतरी मोये मोये होताना पाहायला मिळालं मैदानाच्या आतमध्ये. असं वाटलं होतं सर्व प्रेक्षकांना की यष्ट्या उद्ध्वस्त झालेत, परंतु तसं काही घडलं नाहीये. हाही बॉल चांगला आहे, पहा अगदी अंगभेदक बॉल पाहायला मिळाला आणि इथे मात्र जर आपण पाहिलं तर एक चोरटी धाव इथे धावफलकावरती जोडली जाते आणि एका धावेच्या मदतीने धावफलकावरती धावा आहेत तब्बल सहा धावा. चार चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. धावफलकावरती धावा आहेत सहा धावा. चार चेंडूंचा खेळ समाप्त झालाय आणि यस पाच धावा धावफलकावरती. एक चौकार आला आणि ही एक सिंगल धाव, अशा पाच धावा धावफलकावरती.
बॉल दे ना परश्या.
यस, थोडंसं करेक्शन करूया आपण. पाच चेंडू धावफलकावरती आहेत आणि पाच धावा धावफलक, माफ करा, सहा धावा धावफलकावरती आहेत. येस,
सहा धावा धावफलकावरती आहेत, पाच बॉलचा खेळ संपलाय. Thank you. चला जाऊया, कॉपरेट करा थोडंसं, नवीन आहेत गुणलेखक. चला जाऊया match back on the cricket, over to com box. काय झालं स्कोर? चला इथे एक धाव डिक्लेअर आली आहे. आमच्या ऑफिशियल्स कडून काही कॉलिंग येत आहे आणि टीम या बाबीची नोंद घ्या. धावफलकावरती धावसंख्या आठ धावा झाल्यात, याची दखल घ्या. Eight runs on the board, आठ धावा असा कॉल आलाय आमच्यापर्यंत. येस, त्याचबरोबर या मुख्य व्यासपीठावरती आम्ही काही मान्यवरांचा शुभ सत्कार करत आहोत. सन्माननीय मुंबई पोलीस म्हणून ज्यांनी अनेक काळ चांगलं कार्य केलंय ते संतोष मुगदुम यांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित करतोय. त्यांचा या मुख्य व्यासपीठावरती खऱ्या अर्थाने शाहूवाडीचा वंडर बॉय म्हणून ज्यांना ओळखलं जातं, एक उत्कृष्ट खेळाडू आणि एक उत्कृष्ट असं व्यक्तिमत्व संतोष मुगदुम यांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित करतोय. आयोजक कमिटीच्या वतीने त्यांचा केला जातोय तो शुभ सन्मान. आणि त्याचबरोबर आनंदा मुगदुम, एक लिजंड आणि एक जबरदस्त असा गोलंदाज मुंबई पोलीस, त्यांचाही आम्ही या ठिकाणी करत आहोत तो शुभ सन्मान. या आनंदा मुगदुम सर आपल्यालाही या ठिकाणी आम्ही आयोजित आयोजन कमिटीच्या वतीने सन्मानित करतोय. सन्माननीय सुभाषदा कदम यांच्या शुभ हस्ते मुंबई पोलिसांचा आपण करूया या ठिकाणी यथोचित सन्मान. मायेचं उबदार शाल, प्रेमाचं पुष्पगुच्छ. चला आमच्या वाहिनीला मी विनंती करेन, टीव्ही स्क्रीनवरती आपण पाहतोय संतोष मुगदुम एक जबरदस्त असे खेळाडू आणि त्यांचा या ठिकाणी आपण करत आहोत तो शुभ सन्मान. या आनंदा मुगदुम सर, आपल्यालाही आम्ही कॉलिंग करतोय. मुंबई पोलीस म्हणून एक चांगली कामगिरी खऱ्या अर्थाने मुंबई शहरामध्ये एक व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे आम्ही पाहतो त्यांचा या ठिकाणी आपण करत आहोत तो शुभ सन्मान. आनंद भैया, आपला या ठिकाणी केला जाईल आयोजकांच्या वतीने शुभ सन्मान. त्याचबरोबर त्याचबरोबर प्रवीण पाटील, प्रवीण सर या मुंबई पोलीस यांचाही आम्ही या ठिकाणी करत आहोत तो शुभ सन्मान. या प्रवीण दादा, येस, मोस्ट welcome आहात तुम्ही महाबळेश्वर तालुक्यामध्ये. खऱ्या अर्थाने या ग्रामीण विभागाच्या वतीने मुंबई पोलिसांचा आम्ही नेहमीच सन्मान केला आहे. खऱ्या अर्थाने आनंददादा मुगदुम यांचाही आम्ही या ठिकाणी शुभ सन्मान करीत आहोत. मायेचे उबदार शाल आणि प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन प्रवीण दादा यांनाही आम्ही या ठिकाणी सन्मानित करतोय. खऱ्या अर्थाने कोल्हापूरची तिखट चव आज या व्यासपीठाला पाहायला मिळाली आहे. Thank you so much, आपण या ठिकाणी आलात, या स्पर्धेचं बहुमूल्य असं योगदान दिलं. यश पराजय या दोन बाबी आहेत, मात्र आपल्याला खूप खूप शुभेच्छा. Thank you. Over to combox.
Thank you so much. मैदानाच्या आतमध्ये आपण जाऊया. मैदानाच्या आतमध्ये धावफलकावरती धावा आहे तेरा धावा, दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये एक पूर्णांक चार चेंडूंचा खेळ समाप्त झाला आहे. बॉल क्रमांक पाच, आगळी वेगळी शैलीचा हा बॉल आहे. अगदी बॉलरची जर आपण पाहिले ना गोलंदाजी करण्याची स्टाईल थोडीशी वेगळी पाहायला मिळते, परंतु या गोलंदाजाने अक्षरशः फलंदाजांच्या पायामध्ये बेड्या ठोकलेत. एकही मोठा फटका त्यांनी आतापर्यंत खर्च केलेला नाहीये. अनुज आहेत गोलंदाजीच्या ट्रॅकवरती आणि उदयमुख खेळाडू आहे, युवा टॅलेंटेड खेळाडू आज प्रभावित करतोय. आणि सातत्यपूर्वक जर आपण पाहिलं तर श्री निनाई देवी स्पोर्ट्स चरण या टीमचा तो उभारता सितारा आहे आणि आज प्रभावित देखील करतोय. क्लीन बोल्ड, यष्ट्या उद्ध्वस्त, यॉर्करचा कहर आणि परफेक्ट इथे मात्र यॉर्कर बॉल टाकत असताना आणखीन एक फलंदाज बाद होतोय. क्लीन बोल्ड केलेला आहे फलंदाजाला अनुजने शेवटच्या बॉलवरती. चला नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये लगोलग दाखवला. धावत जा अनिल, प्लीज धावत जा, विनंती असेल. दोन षटकांचा खेळ समाप्त झालाय. धावफलकावरती धावा आहेत तब्बल चौदा धावा. यानंतरची मॅच आहे एका बाजूला श्री चवणेश्वर क्रीडा मंडळ बोरगाव त्यांच्या विरुद्ध पिंटूदादा करंजोशी, मग परत चिखलगाव अशी मॅच असेल. चिखलगाव विरुद्ध श्री चवणेश्वर क्रीडा मंडळ बोरगाव अशी मॅच आहे. दोन्ही टीमच्या कॅप्टनना विनंती आहे की आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये येऊन थांबायचं आहे. लगोलग तिथे टॉस केला जाईल याची नोंद घ्या.
आणि पंकजदादा वाडकर साहेब यांना विनंती करतो की आपण मुख्य व्यासपीठावरती यावं आणि आपल्या शुभ हस्ते आम्ही टॉस देखील करणार आहोत. शेवटचं षटक, हाणामारीचं षटक. पहिलाच बॉल डावी यष्टी सोडून जाणारा बॉल, लेग स्टंपवरती हा बॉल ठेवला होता. व्हाईट बॉल येतोय, सिंगल धाव मिळेल. सिंगलच्या मदतीने धावफलकावरती धावा आहेत तब्बल पंधरा धावा.
चिखलगाव आणि चवणेश्वर बोरगाव.
अनिल आलेले आहेत, न्यू बॅट्समन नॉन स्ट्राईक वरती ते उभे आहे. स्ट्राईक एंडला फलंदाज आहे तो म्हणजेच अतुल आहे आणि गोलंदाजीच्या ट्रॅकवरती गोलंदाज आखूड टप्प्याचा बॉल, अतिरिक्त उसळी, परंतु पंचांनी वाईड बॉलचा कॉल आमच्यापर्यंत पोहोचवलाय. वन बाउन्सरचा इशारा देखील अर्थातच दिलेला आहे तो म्हणजे बॉलरला. हा फटका देखील चांगला आहे, परंतु सिंगल धाव मिळेल या बॉलच्या पाठीमागे. एकच धावेवरती समाधान मानावं लागेल. ओव्हर क्रमांक तीन ला सुरुवात झालेली आहे. धावफलकावरती आहे सतरा धावा आहेत.
चला चिखलगाव संघाचा संघनायक आपण देखील यायचं आहे टॉस बॉक्समध्ये. इनिंग ब्रेकमध्ये नाणेफेक केली जाईल.
यस, मॅचला होते सुरुवात. पुन्हा एकदा धावफलकावरती धावा आहेत तब्बल सतरा धावा. थोडीशी घाई करा विनंती असेल, कारण आणखीन मॅचेस आपल्याला खेळवायचे आहेत. कारण सूर्य मात्र आता अस्तेला निघून चाललाय, त्याला कोणीही थांबवू शकत नाहीये, म्हणून आपण देखील आता थांबून चालणार नाहीये. थोडीशी घाई करा. स्विंग अँड मिस, बॅट जोरकस फिरवले होते, बॅटचा आणि बॉलचा संपर्क झाला नाहीये. आलेला आहे तो डॉट बॉल. चांगली गोलंदाजी आतापर्यंत श्री निनाई देवी स्पोर्ट्स चरण या टीमने केलेली आहे. पहिलं षटक अजयने हाताला पॉवर प्लेच्या षटकामध्ये दोन विकेट्स मिळवले आणि त्यानंतर मत्रेवाडी संघ थोडासा अडचणीमध्ये सापडलेला आहे. अडचणीमधून बाहेर निघावं लागेल, चांगली बॅटिंग करावी लागेल. डावखुऱ्याचा हाताचा फलंदाज आहे अतुल. पुढे सरसावले, पदतालितेचा वापर केला, त्यानंतर बॉलला पाठवले डीपमध्ये. प्रोडक्शन आहे. एका धावेचं रूपांतर दुसऱ्या धावेमध्ये करत असताना दोन धावा इथे यशस्वीरित्या पूर्ण केलेत. तिसऱ्या धावेचा प्रयत्न करत असताना कोणतीही घाई केलेली नाहीये. दोन धावा मिळालेल्या आहेत या बॉलच्या पाठीमागे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली तब्बल एकोणीस या अंकावरती. अजूनही चार चेंडू शिल्लक आहेत. या चार चेंडूच्या पाठीमागे किती धावा होणार हे देखील पा- यस, शेवटचे दोन चेंडू बाकी आहेत. थोडीशी मिस्टेक झालेली इथे. यस, आखूड टप्प्याचा बॉल हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक आले होते परंतु कॅच ड्रॉप झाले. एका धावेचं रूपांतर दुसऱ्या धावेमध्ये करत असताना चांगली रनिंग बिटवीन the wicket मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. आणखीन दोन धावा धावफलकावरती, तब्बल एकवीस धावा धावफलकावरती आहेत. शेवटचा बॉल असेल आणि शेवटचा बॉल सांगून देईल की या बॉलच्या पाठीमागे किती धावा येणार आणि टार्गेट किती धावांचं सेट होईल, कारण आतापर्यंत एकवीस धावा आलेत. चौकाराला तर पंचवीस होतील, षटकाराला तर सत्तावीस होतील, एकेरी आली तर बाई बावीस आणि दुहेरी आली तर तेवीस. हे समीकरण आहे. थोडीशी घाई करा, विनंती असेल.
एकनाथजी पार्टे यांना विनंती, आपण देखील या टॉस बॉक्समध्ये.
हा बॉल वाईड बॉल आहे, सिंगल धाव मिळेल, धावा येणं गरजेचं आहे भैरवनाथ इलेव्हन मत्रेवाडी या टीमसाठी. सध्याच्या घडीला जर आपण पाहिलं तर मॅच खूप महत्वाची आहे आणि घाई करा, मी विनंती करेन प्रत्येक खेळाडूला, कारण आता आम्ही तुमच्या हात धुवून पाठीमागे लागलोय, कारण मॅचेस अजून बाकी आहेत. सकाळपासून आम्ही सांगत होतो घाई करा, त्यावेळेला घाई केली नाही. आता हा फटका चांगला आहे, फिल्डर आहे, चांगली कॅच देखील पकडले अगदी बाउंड्री बाउंड्री लाईन जवळ. आणखीन एका विकेटचं पतन झालेलं आहे. तीन षटकांचा खेळ समाप्त झालाय. धावफलकावरती धावा आहेत बावीस धावा आणि तेवीस धावांचं लक्ष असेल. आपण जाऊया पुन्हा एकदा प्रेझेंटेशन बॉक्समध्ये, करूया toss.
Thank you so much. एका बाजूला आपण पाहतोय चिखलगाव संघ, एका बाजूला श्री चौलेश्वर क्रीडा मंडळ बोरगाव टीम आपल्याला पाहायला मिळते. आणि सन्मान्य अतिथी पंकजदादा वाडकर साहेब, ज्यांनी आपल्या स्पर्धेला चेंडू स्पॉन्सर केलेत. एक गोड व्यक्तिमत्व ज्यांचं नितांत प्रेम आहे क्रिकेटवरती. नाणेफेक जिंकले, तीन षटकांची मॅच. प्रथम आपण काय घेणार आहात?
क्षेत्ररक्षण.
किती धावसंख्येवरती रोख लावण्याचा प्रयत्न असेल?
असं काय नाही, कमीत कमी धावांमध्ये आम्ही रोखू त्यांना.
आतापर्यंतचा प्रवास झाला, महत्वाची मॅच आहे. काय प्लॅनिंग, काय बदल आहेत का टीम मध्ये?
प्लॅनिंग काय नाही, दशरथ वाडकर नव्हता, आता आलेला आहे, तो आम्ही यूज करू.
बेस्ट ऑफ लक. दुसऱ्या बाजूला आपल्या वाटेला आले प्रथम बॅटिंग, अठरा चेंडू असतील, किती धावसंख्येचं लक्ष आपण करणार आहात?
अ, आम्ही शक्यतो जास्तीत जास्त धावा सेट करण्याचा प्रयत्न करू.
मॅन्डेटरी पॉवर प्ले, ज्याच्यामध्ये कोणत्या दोन बॅटरचा वापर केला जाईल जे मॅन्डेटरीचा पूर्ण फायदा घेतील?
नाही ना, आम्ही अ, जे असे जी ओपनिंगला पाठवले तीच जवळ आमच्यावर स- हे करू, सेम स्ट्रॅटेजी यूज करू आम्ही.
एकंदरीत आयोजन आयोजनाबद्दल काय सांगशील? या बऱ्याच असोसिएशनमधील संघांना संधी दिली आहे, या आयोजकांबद्दल काय सांगशील?
अ, आम्ही ब- बऱ्याच असोसिएशनमध्ये खेळत आलो आहे. हे असोसिएशनचे पण नियोजन खूप छान आहे आणि जे आम्हाला संधी दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
बेस्ट ऑफ लक. आपल्याकडे वेळ कमी आहे, दोन्ही टीमला देऊया आपण बोथ टीम शुभेच्छा देऊया. वेळ अपुरा आहे, मॅच आहे आई जन्य भवानी माता चषक आणि निश्चितच आपण पाहतोय पंकजदा वाडकर जे क्रिकेटवरती नितांत प्रेम करणार असं व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी आपल्या स्पर्धेला चेंडू स्पॉन्सर केले. असं म्हटलं जातं खिशात असणं महत्वाचं नाही, खिशातून देणं खूप महत्वाचं आहे. तर पंकजदा वाडकर, आपल्याला या स्पर्धेबद्दल काय वाटतंय, कशी स्पर्धा वाटते? अरुणोदय कदम यांचं नेहमी नाव चर्चेत असतं, त्यांच्या खांबीलगावचं चर्चेत असतं. ही स्पर्धा भरवलं, वेगवेगळ्या असोसिएशनमधील संघ खेळवण्याचा मानस त्यांनी आज सक्सेस केला, काय सांगाल?
खरं तर आ- आई जननी भवानी माता चषक दोन हजार पंचवीस आणि मी आल्या आल्या पाहितलं की हे नववं पर्व चालू आहे. खरं तर एखाद्या स्पर्धा भरवणं खूप सोपं असतं, पण त्याचं सातत्य ठेवणं खूप अवघड असतं आणि नवव्या पर्वात जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि अशाच त्यांना खूप खूप शुभेच्छा. हे नववं पर्व नसून त्यांचं लवकरात लवकर पंचवीसावं पन्नासावं पर्व पूर्ण व्हावं. यांनी या जो इतर आता आमच्याही वाई क्रिकेट असोसिएशनमधून आमच्या टीमला देखील संधी मिळाली, त्याबद्दल मी त्यांचं देखील मनापासून आभार मानतो. आणि या क्रिकेट हा खेळ असा आहे की त्याच्यामुळं मैत्री वाढते, मैत्री जोपासली जाते. आज शाहू शाहू शाहूवाडी क्रिकेट स असोसिएशनचा संघ होता, बोरा क्रिकेट असोसिएशनचा संघ, वाई क्रिकेट असोसिएशनचा संघ, आम्ही एकमेकाला ओळखत नसतो, पण क्रिकेटमुळे खूप मुलं एकत्र येतात. आणि क्रिकेट हे साधन आहे की मुलं एकत्र येण्याचं आणि मैत्री वाढण्याचं, आणि त्याच्यामधून चांगलं काम नक्कीच या माध्यमातून होत असतं. आणि या, या मंडळाने देखील ते काम चांगलं करावं. स्पर्धेला खूप खूप शुभेच्छा. खूप छान आयोजन झालं. मला इथं बोलावलं, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
बेस्ट ऑफ लक पंकजदा वाडकर, ज्यांच्या माध्यमातून आपण ऐकलं प्रत्येक असोसिएशन मधील संघांना एकत्र आणण्याचं काम केलं खांबील चोरगे अरुणदादा टीमनं. त्याच माध्यमातून प्रत्येक टीमचा फायदा काय असतो तर या क्रिकेट खेळामुळे बऱ्याच असोसिएशन, बऱ्याच परिसरातील खेळाडू एकमेकांना ओळखले जातात, कारण ते दूरवर असतात आपला उदरनिर्वाह करण्यासाठी. परंतु या क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून जेव्हा सामने भरवले जातात आणि सामने भरवताना एकमेकांसोबत जेव्हा खेळतात तेव्हा समोर येतं तर क्रिकेटच्या पटलावरती एक मैत्रीचं आगळं वेगळं नातं आणि त्यासाठी त्यांनी दिल्यात पंकजदादा वाडकर यांनी शुभेच्छा. मी थांबतोय, पाहत राहा, ऐकत राहा, कुठेच जाऊ नका. स्पर्धा मानाची सन्मानाची खांबील चोरगे गावची अरुणोदय कदम टीमची. जाऊया कॉम्बॉक्स मध्ये जिथे जॉईंट आहेत Tushar Jambhale sir. Thank you so much.
Thank you so much. चला मॅच ऑन करा. पंचांना विनंती असेल की अजून मॅचेस आपल्याला खेळवायचे आहेत, थोडीशी घाई करायला सांगा. सूचना द्या खेळाडूंना, घाई खूप महत्वाची आहे. आता हा फटका खूप चांगला आहे. पहिलाच बॉल गॅप मध्ये ढकललाय, फिल्डर तिथे नाहीये. Ball one bounce two bounce सीमारेषेच्या पलीकडे मिळतील चार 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 धावा चौकार. पहिल्याच बॉलवरती आक्रमण करायला सुरुवात केले फलंदाज. बॅटिंग करणारी टीम आपला ट्वेल्थ मॅन पाठवा, विनंती असेल.
सुजितच्या बॅटमधून हा चौकार आलाय. हो, हा बॉल खूप चांगला आहे. टप्पा पडल्यानंतर पिचिंग झाला. ऑफ स्टंपवरती हा बॉल पिचिंग केल्यानंतर फलंदाजाला पूर्णपणे या बॉलनं बीट केलं. विकेट किपर यांच्या हातामध्ये हा बॉल विसवलाय. आलेला आहे तो डॉट बॉल. तेवीस धावांचं लक्ष आहे आणि तेवीस धावांचा पाठलाग करत असताना पहिल्या बॉलवरती चौकार आला, त्यानंतर डॉट बॉलची सांगता पाहायला मिळाले. डावखुऱ्या हाताचा गोलंदाज, हाय बॉल सुरेख आहे. अगदी पहा, लाईन चांगली होती, लेन चांगली होती. अचूक टप्प्यावरती भेदक मारा सातत्यपूर्वक गोलंदाज करत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. आम्ही सातत्यानं सांगत आलोय की बाहुबली पिक्चरमध्ये कटप्पा आणि क्रिकेटच्या खेळामध्ये अचूक टप्पा खूप महत्वाचा आहे आणि तो अचूक टप्पा अगदी गोलंदाज अतुलला सापडलाय. पुढे आले, त्यानंतर इनसाइड आउटचा फटका खेळत असताना फिल्डर कडून कॅच ड्रॉप झाले. कुशल मोमेंट वरती ही कॅच ड्रॉप झाल्यानंतर अगदी जीवनदान मिळालंय फलंदाज संतोषला आणि त्याला मात्र एक पुनर्जन्म मिळालाय. आता इथून पुढे तो कशा प्रकारची बॅटिंग करेल, कशा प्रकारे या धावांचा पाठलाग तो करेल हे देखील पाहणं गरजेचं आहे. परंतु गोलंदाजाने अगदी संधी उपलब्ध केली होती, संधीचं सोनं करता आलेलं नाहीये फिल्डरला. हा टप्पा पडल्यानंतर बॉल थोडासा खाली राहिलाय, बॅटचा आणि बॉलचा संपर्क नाहीये, पायावरती बॉल जाऊन आदळलाय. अजय आहे स्ट्राईक एंडला, त्याने पाठीमागच्या मॅचमध्ये देखील चांगली बॅटिंग केली होती. एक परफेक्ट ऑलराऊंडर खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो श्री निनाई देवी स्पोर्ट्स चरण या टीमचा आणि त्याच्यावरती आता खूप मोठी जबाबदारी असेल. पहिल्या बॉलवरती चौकार आला, परंतु अतुलने देखील कमबॅक केलंय. त्यानंतरचे चांगले बॉल त्यांनी हाताळलेत. पाच बॉलच्या पाठीमागे त्याने पाच धावा खर्च केलेत, महत्वाची बाब आहे. परंतु हाय बॉल पहा खूप चांगला होता. टप्पा पडल्यानंतर बॉलने थोडासा टर्न प्राप्त केलं आणि त्यानंतर डिक्लेअर झोनमध्ये चेंडू निघून चाललाय. एका षटकाचा खेळ समाप्त झाला. एका षटकांती धावफलकावरती धावा आहेत त्या म्हणजे सहा धावा. आता येणारे बॉल बारा आणि बारा बॉलच्या पाठीमागे बनवायचे आहेत त्या म्हणजे सतरा धावा. बारा बॉल सतरा धावा, सतरा धावा बारा बॉल असं समीकरण आहे. फिल्डिंग करणाऱ्या टीमला विनंती असेल की आपण लगोलग फिल्डिंग लावा आणि गोलंदाजला देखील पाचारण करायचं आहे. बारा बॉलच्या पाठीमागे सतरा धावांची आवश्यकता आहे. मॅच अजूनही संपलेली नाहीये. मॅच बनले गेले आणि मॅच घडवले देखील बॉलरने. पहिल्या षटकामध्ये मी म्हणेन सहा धावा खर्च केल्यानंतर अजूनही फिफ्टी फिफ्टी मुकाबला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय, कारण संघर्षाने भरलेली मॅच आहे. शेवटपर्यंत भैरवनाथ इलेव्हन मत्रेवाडी संघ देखील हार मानायला तयार नसणार आहे, कारण कोणत्याही स्पर्धेमध्ये कोणताही संघ मैदानाच्या आतमध्ये उतरतो ना तो जिंकण्यासाठी, कारण कोणाला इथे हार मान्य नाहीये आणि ती हार कोणाला पचणार देखील नाहीये. म्हणूनच हो इथे गतीमध्ये परिवर्तन करणारा बॉल अगदी चेंज ऑफ पेस पाहायला मिळाला. एकच धाव मिळते या बॉलच्या पाठीमागे. आता पुन्हा एकदा समीकरण बदललंय, अकरा बॉल आणि अकरा बॉलच्या पाठीमागे बनवायचे आहेत सोळा धावा.
यावेळेला फटका चांगला आहे, फिल्डर तिथे आहे अतुल, कॅच घेण्याचा प्रयत्न फसला. एक धाव पूर्ण केला, दुसऱ्या धावेचा प्रयत्नात आणि दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण केल्या. चांगली रनिंग बिटवीन the wicket मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. एका एका धावेसाठी संघर्ष केला जातोय आणि तो करावाच लागतो, कारण एका धावेने मॅच जिंकली जाते तर एका धावेने मॅच हरली देखील जाते. म्हणूनच एका एका धावेला खूप महत्व आहे, कारण परीक्षा म्हटली की एका गुणाला, इलेक्शन म्हटलं की एका मताला आणि क्रिकेट म्हटलं की एका धावेला खूप महत्त्व दिलं जातं. आणि त्या एका एका धावेसाठी मात्र इथे दोन्ही संघ मात्र संघर्ष करतायत. संघर्षाची लढाई आहे, अस्तित्वाची लढाई आहे, कारण दोन्ही संघ मात्र तुंब तुल्यवान आहेत. फटका देखील चांगला आहे, एक धाव पूर्ण केले, अतुलने चांगली फेकी केले. आणखीन एक धाव धावफलकावरती लागल्यानंतर संघाची धावसंख्या एकत्रित जाऊन पोहोचले तब्बल दहा या अंकावरती. आता येणारे बॉल
तेरे बाद में कॉल कॉल करतो.
आठ आणि आठ बॉलच्या पाठीमागे हो फटका चांगला आहे. या फटक्याची नितांत गरज होती, तो फटका आला अजयच्या बॅट मधून आणि या मॅचला पूर्णपणे कलाटणी निर्माण केलंय अजयने. ज्याच्या नावात जय, तो अजय, त्याच्या बॅट मधून आलाय एक मोठा धमाका.
आता किती झाले? सोळा झाले. पाच बॉल झाले इकडे. पाच हजार आहेत तुम्ही. मग काय, इथे एक धाव झाला.
आणखीन एक मोठा ब्लास्ट, लागोपाठचा दुसरा धमाका. Ball big high high hands up करत टाटा बाय बाय करत निघून चाललाय. सात धावांसाठी आलाय अजयच्या बॅट मधून आणखीन एक मोठा धमाकेदार षटकार.
झाली मॅच.
मॅच मात्र फिनिश झाले आणि
कुठे एक रन झाली इथे, एक रन तर केली नाही आता.
अगदी दोन षटकांमध्येच हा सामना मात्र फिनिश केलाय आणि हा सामना जिंकलाय
कोणी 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 जिंकला?
श्री निनाई देवी स्पोर्ट्स चरण या टीमने हा सामना जिंकलाय. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. Hard luck bad luck team Bhairavnath eleven Matrewadi, आपण या स्पर्धेमध्ये सहभागी झालात, चांगला खेळ तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवलात.